हिंगोली जिल्ह्यातील खाकी वर्दीनं शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीच्या संकटात दिला मदतीचा हात. नमस्कार, आपण पाहत आहात PRAJASHAHICHA AWAJ. बातमी आहे हिंगोली येथून राज्यात झालेला सर्वत्र अतिवृष्टी पावसामुळे शेतकरी अत्यंत अडचणीत आला आहे. हिंगोली जिल्ह्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली असल्यामुळे यावर्षीची शेतकरी बळीराजाची दिवाळी ही आनंदाने साजरी कशी करता येईल या उद्देशाने हिंगोली जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस दलाच्या वतीने तेवीस लाख रुपयाची रक्कम ही मुख्यमंत्री सहायता निधीसाठी जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांच्याकडे सुपूर्द करण्यात आली. यामुळेच हिंगोली जिल्ह्यातील खाकी वर्दीने बळीराजाच्या अतिवृष्टीच्या संकटामध्ये हातभार लावल्याची चर्चा होताना दिसत आहे आणि पोलीस बांधवांच्या या माणुसकीबद्दल सर्वत्र त्याचे कौतुक होताना दिसत आहे. सिद्धार्थ कुहे, PRAJASHAHICHA AWAJ, प्रतिनिधी, हिंगोली.
मराठवाडा भागात आणि महाराष्ट्रात एकूण जी पूरग्रस्त परिस्थिती झाली, अतिवृष्टी झाली, त्यामुळे जे शेतकऱ्यांना नुकसान झालं त्यामध्ये शासनाकडून भरीव मदत करण्यात येत आहे. परंतु पोलीस विभागाकडून देखील अ, अ, पोलिसांच्या वतीने मदत म्हणून आम्ही एक दिवसाचा पगार हिंगोली जिल्हा पोलिसांना दलाने दिलेला आहे. त्यामध्ये तेवीस लाख एक्क्याऐंशी हजार दोनशे बावीस रुपयाचा चेक आम्ही मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये सीएम कलेक्टर साहेबांच्या मार्फत पाठवत आहोत.